नमस्कार, मी निखिल. तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express व कायदा डॉट कॉम. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घेण्याचे सुप्रीम कोर्टाने सरकारला आदेश दिले आहे. त्यावरून सुप्रीम कोर्टाने सरकारला फटकारली आहे. त्याबद्दलच व्हिडिओची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. राज्यात सन दोन हजार चो बावीस पासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीत एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घ्याव्यात असे स्पष्ट निर्देश सुप्रीम कोर्टाने मंगळवारी महाराष्ट्र सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला दिले. यापुढे या निवडणुकांसाठी मुदतवाढ दिली जाणार नाही. सर्व प्रक्रिया निर्धारित वेळेत पूर्ण कराव्यात असे न्यायालयाने बजावले. तसेच याआधी दिलेल्या आदेशाचे पालन न केल्याबद्दल न्यायालयाने सरकारला व महाराष्ट्र निवडणूक आयोगाला फटकारले. सरकारच्या कार्यकौशल्यावरही नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्रातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंबंधी याचिकांवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी खंडपीठाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले. न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक घेण्याच्या मुद्द्यावर राज्य सरकारची निष्क्रियता आणि विलंब त्यांची अक्षमता दर्शवते. मे महिन्यात याबाबत दिलेल्या आदेशानंतरही राज्यात अद्याप निवडणुका का घेतल्या नाहीत अशी विचारणा खंडपीठाने केली. न्यायालयाने मे महिन्यात एक अंतरिम आदेश दिला होता. यामध्ये चार महिन्यात म्हणजे सप्टेंबरच्या आत निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. राज्यात पहिल्यांदाच एकाच वेळी एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात निवडणुका घेण्यासाठी अतिरिक्त वेळ आवश्यक आहे असा युक्तिवाद महाराष्ट्र सरकारच्या वतीने बाजू मांडणाऱ्या वकिलांनी केला. मात्र यावर खंडपीठाने नाराजी दर्शवली. बोर्डाच्या परीक्षांमुळे शाळेचे परिसर उपलब्ध होणार नाहीत असे सांगून निवडणुका स्थगित करण्याची विनंतीही खंडपीठाने फेटाळली. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या उपलब्धतेबाबत येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत निवडणूक आयोगाने प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश खंडपीठाने दिले. राज्यात सध्या पासष्ट हजार ईव्हीएम आहेत, त्यासाठी आणखी पन्नास हजार ईव्हीएमची मागणीची आवश्यकता आहे. यासाठी मागणी नोंदवण्यात आली आहे असे निवडणूक आयोगाच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितले. मित्र हो, सुप्रीम कोर्टाने फटकारल्यानंतर राज्य सरकारला एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. नक्कीच दोन हजार सतरा साली निवडणुका झाल्या होत्या. दोन हजार बावीस साली त्यांची मुदत संपली आणि जवळजवळ आज तीन वर्ष झाली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार पडू शकलेल्या नाही. ग्रामीण अर्थव्यवस्था व शहरी अर्थव्यवस्था याच्यातली एक महत्त्वाचा पाया असलेली पंचायत राज व नागरी प्रशासन याच्यातील ह्या महत्त्वाच्या संस्था आहेत. नागरिकांचा प्रत्यक्ष संबंध या संस्थांशी येत असतो. या निवडणुका लवकरात लवकर होऊन नागरिकांना व सर्वांना याचा फायदा व्हावा यासाठी सुप्रीम कोर्टाने हा निर्णय नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.